प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कोमलने नाश्त्यासाठी आमलेट पाव बनवलेलं असतं, मात्र मुक्ता नॉनव्हेज खात नसल्याने ती नकार देत म्हणते की मला फक्त चहा हवा आहे, कारण मी रोज सकाळी फक्त चहाच पिते. आणि मग त्यानंतर ती तिच्या रूममध्ये जाण्यासाठी निघते, मात्र त्याचवेळी बापू त्या ठिकाणी येतात आणि मुक्ताचा प्रॉब्लेम त्यांच्या लक्षात येतो. मुक्ता तेथून गेल्यानंतर ते मनाशी म्हणत असतात की मुक्ता नाश्ता करत नाहीये, मात्र आमच्या घरच्यांना त्याचं काहीच वाटत नाहीये. मुक्ता अंड्याचा नाश्ता करणार नाही ही गोष्ट इंद्राच्या लक्षात यायला हवी होती, पण ती मात्र स्वतःच नाश्ता करण्यात मग्न आहे. आणि मग त्यानंतर ते तेथून जाण्यासाठी निघतात, तर इंद्रा त्यांना थांबवत विचारते की आत्ता कुठे चाललात तुम्ही, नाश्ता करायचा नाहीये का? आणि त्यावर बापू नाही म्हणतात आणि तेथून निघून जातात. त्यानंतर मुक्ता तयार होऊन क्लिनिकला जाण्यासाठी निघते. ती फोनवर एका अपॉइंटमेंटविषयी बोलत असते आणि त्यानंतर तिचं कॅलेंडरकडे लक्ष जातं आणि मग ती कोमलला आवाज देऊन म्हणते की कॅलेंडर बदललं नाही आहे का? त्यावर कोमल सांगते की वहिनी लग्नाच्या गडबडीमध्ये राहून गेलं आणि मग त्यानंतर ती नवीन वर्षाचं कॅलेंडर लावते. आणि मग त्यानंतर मुक्ता तिची अपॉइंटमेंट फिक्स करते. तर दुसरीकडे पुरू आणि माधवी नाश्ता करत असतात. माधवीने पुरूसाठी गरमागरम थालीपीठ बनवलेले असते. त्याचवेळी बापू त्या ठिकाणी येतात. बापूंना बघून या दोघांनाही खूप आनंद होतो. पुरू त्यांना विचारतो की आज सकाळी सकाळी तुम्ही इकडे कसे, घरी सगळं काही ठीक आहे ना? आणि त्यावर बापू म्हणतात हो, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही तुमची इतकी गुणी मुलगी आमच्या घरी पाठवली आहे ना, तिच्यामुळे सगळं काही छान सुरू आहे. आणि ते ऐकून माधवी पुरूला खूप आनंद होतो. त्यानंतर माधवी त्यांना विचारते की तुम्ही चहा घेणार का? तर बापू म्हणतात चहा नाही तर मी नाश्ता करणार. आणि ते ऐकून माधवीला खूप आनंद होतो. ती बापूंना विचारते पण आमच्या घरचा नाश्ता चालेल ना तुम्हाला? त्यावर बापू म्हणतात का चालणार नाही, किती छान वास येतोय. आणि त्यानंतर ते माधवी पुरूला सांगतात की याआधी जेव्हा जेव्हा मी तुमच्या घरापुढून जायचो ना तेव्हा तेव्हा इतका छान वास येत असायचा की मला वाटायचं पटकन तुमच्या घराची बेल वाजवावी आणि घरात येऊन तुम्हाला सांगावं की तुम्ही जे काही खात आहात ना ते मला पण द्या. आणि ते ऐकून पुरू आणि माधवीला हसू येतं. बापूंनी केलेल्या कौतुकामुळे माधवी खूपच खुश झालेली असते आणि मग त्यानंतर ती बापूंना सांगते की तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी गरमागरम थालीपीठ घेऊन येते. तर बापू तिला सांगतात की माधवी वहिनी, मी नाश्ता आधीची गोळी घ्यायची विसरलो आहे, त्यामुळे तुम्ही मला नाश्ता डब्यातच भरून द्या, मी घरी जाऊन खाईल. त्यावर माधवी म्हणते ठीक आहे आणि मी थोडा जास्तीचा नाश्ता देते, जर इतर कोणाला खायचा असेल तर ते सुद्धा खातील. आणि त्यावर बापूसुद्धा हो म्हणतात आणि त्यानंतर माधवी थालीपीठ बनवायला जाते. तर बापू आणि पुरू चहा पितात. तर दुसरीकडे मुक्ता क्लिनिकला जाण्याच्या आधी कोमलने दिलेला चहा पित असते आणि मनाशी म्हणत असते की आईने तिकडे मस्त काजू बदाम घालून शिरा बनवला होता आणि मी मात्र तिला सांगून आले की नाही नाही, मला माझ्या नवीन घरी नाश्ता करायचा आहे. जर मी तिकडेच नाश्ता केला असता तर किती बरं झालं असतं ना. आणि मग त्यानंतर ती मनाशी म्हणते की मला खरंच खूप भूक लागली आहे, असं वाटते कोणीतरी आत्ता माझ्यासमोर यावं आणि म्हणावं की हे घे तुझ्या आईने बनवलेला शिरा. आणि मग त्याचवेळी बापू नाश्त्याचे डबे घेऊन त्या ठिकाणी येतात आणि मुक्ताला म्हणतात की सुनबाई चल नाश्ता करून घे. आणि ते ऐकून मुक्ताला आश्चर्य वाटते. तर बापू तिच्या पुढे ते डबे उघडत म्हणतात की हे बघ तुझ्या आईने बनवलेला गरमागरम शिरा आणि थालीपीठ. आणि ते ऐकून मुक्ताचा आनंद गगनात मावेनासा होतो. ती खूपच खुश होते आणि तिच्या चेहऱ्यावरील आनंद बघून बापूंनाही समाधान वाटते. इंद्रा आणि स्वाती मात्र रागातच त्या दोघांकडे बघत असतात. तर बापू कोमलला आवाज देऊन प्लेट्स आणायला सांगतात आणि थालीपीठ शिरा बघून कोमलही खुश होते. ती म्हणते की मलासुद्धा थालीपीठ खूप आवडतं. आणि मग त्यानंतर मुक्ता बापूंना विचारते, पण तुम्ही हा नाश्ता माझ्या घरून कसा आणलात, म्हणजे आईने कसा दिला? त्यावर बापू म्हणतात की सुनबाई तू या सगळ्याचा विचार नको करू, आता पटकन नाश्ता करून घे. आणि त्यावर मुक्तासुद्धा हसून हो म्हणते. तर बापू त्या तिघांसाठी नाश्ता वाढून घेतात. इंद्रा आणि स्वातीसुद्धा त्या ठिकाणीच असतात. मुक्ता इंद्राला विचारते की मम्मी तुम्ही नाश्ता करणार का? मात्र इंद्रा म्हणते की नाही, तू घे करून. आणि मग त्यानंतर मुक्ता, कोमल आणि बापू मस्त नाश्ता करतात. त्या तिघांनाही माधवीने बनवलेलं थालीपीठ आणि शिरा खूपच आवडलेला असतो. बापू माधवीचं कौतुक करत म्हणतात की माधवी वहिनींच्या हाताला खरंच चव आहे. तर मुक्ता म्हणते हो, माझी आई आहेच सुगरण. आणि ते ऐकून इकडे स्वाती इंद्राला म्हणते की बघ मम्मे, आता वारं 101च्या दिशेने व्हायला लागलं आहे. तर इंद्रासुद्धा म्हणते की हो ना, आता ती सुगरण इथे घरटं बांधायला लागली आहे, पण मी तसं होऊ देणार नाही. आणि मग त्यानंतर मुक्ता नाश्ता करत असतानाच सागर त्या ठिकाणी येतो. तो रागातच मुक्ताकडे बघत असतो. तर मुक्तासुद्धा मुद्दाम त्याच्या पुढे नाश्ता करत असते. ती सागरला विचारतही नाही आणि त्यामुळे सागर चिडून तेथून जाण्यासाठी निघतो. तर इंद्रा त्याला थांबवत नाश्त्याबद्दल विचारते. तर सागर मुद्दाम मुक्ताकडे बघत म्हणतो की नकोय मला नाश्ता, मी ऑफिसमध्ये घेईल काहीतरी. आणि त्यावेळी बापू त्याला सांगतात की आता ऑफिसला नको जाऊ, कोर्टाची वेळ जवळ आली आहे, आता तुम्ही दोघे डिरेक्टली कोर्टामध्येच जा, आम्हीसुद्धा पाठीमागून येतो. आणि त्यावर सागर हो म्हणतो. तो मुक्तालाही सांगतो की मी खाली पार्किंगमध्ये थांबलो आहे, नाश्ता झाला की या तुम्ही. मात्र मुक्ता म्हणत असते की माझी आज अपॉइंटमेंट होती, पण त्यानंतर ती अपॉइंटमेंट कॅन्सल करते. तर इंद्रा एकविरा आईकडे सईची कस्टडी आम्हालाच मिळावी म्हणून प्रार्थना करत असते.
त्यानंतर सागर पार्किंगमध्ये मुक्ताची वाट बघत असतो. मुक्ता आल्यानंतर तो वैतागून म्हणतो की आजही या 3.5 मिनिटं लेट झाल्यात. आणि मग त्यानंतर मुक्ता सागरसोबत न जाता तिच्या गाडीचा दरवाजा उघडते, तर सागर तिला विचारतो की हे काय आहे, आपण माझ्या गाडीत एकत्र जाऊ. मात्र मुक्ता म्हणते की नाही, मला तुमच्या गाडीमध्ये खूप सफोकेट होतं. त्यावर सागर विचारतो पण का? तर मुक्ता हसतच म्हणते तुमच्या ॲरोगन्समुळं. आणि ते ऐकून सागरही वैतागतो. तर मुक्ता त्याला म्हणत असते की तुम्ही माझ्यासोबत माझ्या कारमध्ये चला, मात्र सागर नकार देतो. आणि त्यानंतर ते दोघेही वेगवेगळ्या कारने कोर्टात जाण्यासाठी निघतात. मात्र मुक्ताची गाडी काही सुरू होत नाही, त्यामुळे सागर हसू लागतो. आणि मग त्यानंतर नाईलाजाने मुक्ताला सागरच्याच कारमधून कोर्टात जावे लागते आणि मग ते दोघेजण कोर्टात जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे हर्षवर्धन सावनीला विचारत असतो की तुझी आणि मुक्ताची भेट झाली का? त्यावर सावनी म्हणते नाही, पण तू काही काळजी करू नको, मी मुक्ताला व्यवस्थित हँडल करेल. आणि मग त्याचवेळी सई त्या ठिकाणी येते. ती सावनीला विचारते की मम्मा, तू मुक्ताईला भेटायला गेली होती ना? आणि मुक्ताई हा शब्द ऐकून सावनी खूप चिडते, पण ती काही बोलत नाही. तर सई पुन्हा तिला विचारते की मुक्ताई कोर्टात येणार आहे ना? आणि त्यावेळी सावनी वैतागून म्हणते की सई, तिला मुक्ताई नाही तर मुक्ता आंटी म्हणायचं, ती तुझी आई नाही आहे, मी तुझी मम्मा आहे. त्यावर सई म्हणते की हो, तू माझी मम्मा आहे, पण मुक्ताई माझी आई आहे. मात्र सावनी म्हणते की आज आपण कोर्टात केस जिंकल्यानंतर तुला कळेलच की तुझी मम्मासुद्धा मीच आहे आणि आईसुद्धा मीच. आणि मग त्यानंतर ती माईंना आवाज देत बोलावून घेते आणि मग त्या तिघीजणी कोर्टात जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे उशीर झाल्याने सागर एका शॉर्टकटने कोर्टात जाण्यासाठी निघतो, मात्र रस्त्यात त्याचीही गाडी बंद पडते आणि मग तो आणि मुक्ता पुन्हा वाद घालायला सुरुवात करतात. त्यानंतर सागर गाडीतून खाली उतरून गाडी चेक करत असतो. मुक्तासुद्धा त्याच्याजवळच उभी असते. मुक्ता सतत काही ना काही बडबड करत असते, त्यामुळे सागर तिला गप्प बसायला सांगतो आणि मग ती गाडीच्या दुसऱ्या बाजूला जाऊन उभी राहते. तर सागर त्याचं जॅकेट काढून गाडीत ठेवायला जातो, मात्र मुक्ता दरवाजापासून बाजूला होत नाही आणि त्यामुळे सागर वैतागून ते जॅकेट तिच्या हातात देतो आणि त्यानंतर गाडीत नक्की काय बिघाड झाला आहे ते शोधत असतो. मात्र त्यावेळी सगळं काळं त्याच्या चेहऱ्याला लागतं आणि ते बघून मुक्ता हसू लागते, पण मुक्ता का हसत आहे हे सागरला कळत नाही. आणि मग जेव्हा तो काचेत त्याचा चेहरा बघतो तेव्हा त्याला समजतं की आपल्या चेहऱ्याला काहीतरी लागलं आहे आणि मग तो रुमालाने पुसून टाकतो. मात्र तरीसुद्धा त्याच्या नाकाला आणि गालाला थोडं लागलेलं असतं आणि मग मुक्ता स्वतःच्या साडीच्या पदराने ते पुसून टाकते आणि त्यावेळी सागर तिच्याकडे बघतच राहतो. आणि मग त्यानंतर मुक्तासुद्धा गाडीत नक्की काय बिघाड झाला आहे हे बघायला पुढे जाते आणि मग त्यावेळी तिचा हात भाजतो. तर सागर पटकन तिच्याजवळ जातो आणि हातावर फुंकर घालतो, त्यामुळे मुक्ता त्याच्याकडे एकटक प्रेमाने बघत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ताला कोर्टात पोहोचायला उशीर होतो, त्यामुळे ती जज साहेबांची माफी मागते. तर जज साहेब म्हणतात, काही हरकत नाही मिस मुक्ता. पण त्यावेळी सागर म्हणतो की मिस मुक्ता नाही तर मिसेस मुक्ता सागर कोळी. आणि ते ऐकून हर्षवर्धन आणि सावनीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.